हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज पण तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे. तर बघू शकता आम्ही कुठं आलेले. मी आज नाही तर कड्यावर आलेले आहे आणि ही भाजी ना कड्याच्या कडेकडेनेच राहते. तर तीच भाजी तुम्हाला आज दाखवणार आहे. ती कोणती भाजी आहे आणि ही रानभाजी आहे, ही वर्षातून एकदाच येते, ही नक्की खावी. तर चला तुम्हाला दाखवते नक्की कोणती रानभाजी आहे ती. चला मग. तर ती भाजी आहे ना तर लय अडचणीमध्ये राहते आणि एकदम हे बघा, बघू शकता इथं कसं कडे आहे ना, तर असे कडेकडेनेच राहते कड्यावरती आणि लय अवघड ठिकाणी राहते. तर तीच आज मी शोधायला जाणार आहे आणि थोडी अडचणीतच राहते. तर बघायची आपल्याला कुठं भेटते कुठं नाही ते. तर चला. तर बघा मला इथं भाजी सापडले, कोणती रानभाजी आहे आणि बघू शकता किती अडचणीमध्ये आहे. आणि ही ना भाजी शक्यतो काटेरी झाडांमध्येच राहते. तर बघू शकता इथं किती अडचण आहे. आता मला इथं भेटली भाजी, कोणती भाजी आहे ती तुम्हाला दाखवते. तरी इथे बघा, इथे पण आहे, थोडंसं पुढे दाखवते तुम्हाला इथे मोकळ्या ठिकाणी. तर ही बघा, ही आहे baflichi bhaji. ही कशी ओळखायची तर इथे बघू शकता हिरवे हिरवे देठ ती याच्याले. आणि हे बघा, हे पानं बघा, तीन पानं ती आणि हे पानाले बघा काटे ती. ही म्हणजे असं बडद्याची भाजी कशी राहते, ही खाली कसं देठं राहते त्याच्यावाले, ते सापासारखं दिसतं नाही का. आणि हे बघा हिरवे हिरवे देठं ती. तर ही आता मी ना पूर्ण भाजी खुडून घेते ही. तर बघा हे अशा प्रकारे. आणि हे देठांची पण भाजी करतात ती, कारण हे नाही का हे असे दोरे काढून घ्यायचे आणि याची पण भाजी लय भारी होते, ती पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशीच मी आता भाजी खुडून घेते. तर इथं बघा मी किती अडचणीच्या ठिकाणी आले. तर या साबरांमध्येच ही भाजी आहे, कारण की ना बरंच खुडून नेलेली भाजी. आता साबरांमध्येच आहे, मला दिसली बरीच, मला तिथंच भेटली साबरांमध्ये, तेच आता शोध येते. तर इकडं हे बाई इथं पण आहे, इथं भेटली मला. कोळी कोळी इकडं.
हे बघा भेटली, एकदम कोळी कोळी. मी एवढ्या भाज्या पाहिल्या पण ही सगळ्यात अवघड भाजी बाबा. बघा किती अडचणामध्ये भाजी पडला का डायरेक्ट या साबरांनाच पडेल मी. तर बघा एकदम कोवळी कोवळी भेटली. अजून आहे. ही बघा एवढी भाजी सापडली मला. तर बघा इथं पण आहे भाजी, पण मी भाजी खुडते. ऐक, ही जास्त करून ना असे बघा इथं किती काटे कुठे ती, किती अडचण आहे इथं भाजी होती. आणि हे बघा साबरं, साबरांमध्ये तर आम्हाला सगळ्यात जास्त भाजी साबरांमध्येच भेटली. बघा साबरामध्ये पण भाजी आहे, बघू शकता. जास्त करून आम्हाला ना या साबरामध्ये जास्त भाजी भेटलेली, म्हणजे आता येताना बरेच सारे साबराची झाडं ती तिथंच भेटलेली. आणि हे साबरा नाही का, तर आमच्याकडं जेव्हा लहान बाळाची पाचवी राहते नाही का, त्या दिवशी ना हे साबरं पाचवीच्या पूजेला ठेवतात ते. तुमच्याकडं या साबराला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि मी याची तुम्हाला भाजी पण बनवून दाखवणार आहे, आमच्याकडं कशी बनवतात भाजी आणि तुमच्याकडे कशी बनवतात ते पण कमेंट करून सांगा. ही भाजी ना याच्या म्हणजे आपण थालीपीठ बनवतो नाही का, ही थालीपीठ म्हणजे थालीपीठाची भाजी नाही राहते ना, त्याच्यामध्ये टाकून जरी केली ना तर लय भारी थालीपीठ होतं ते. त्याचबरोबर याच्यामध्ये ना आपण हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ जरी टाकून जरी केलं ना तरी लय भारी लागते. तर तुम्हाला एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने मी भाजी बनवून दाखवणार आहे. तर आता भाजी खुडीते अजून मी तुम्हाला दाखवणार इथं आम्ही कड्या म्हणजे कड्याखाली आलेलो आहे ना, तर इथला कडा दाखवणार आहे तुम्हाला. चला मग तिथं बघा आमचा आविष्कार किती कंटाळलाय, आमचा आविष्कार लय घाबरं सुटलाय ते.
मम्मी
तिथे एक तर पडला का डायरेक्ट खाली जाऊ कड्याखाली आम्ही.
पप्पा मम्मी कपडे ना
चला आपल्याला तिथे जायचंय बरं का पाण्यापाशी. चला.
बनवली.
अरे वाव छान बनवले.
छान बनवली.
चल बाळा चल.
हाय हाय आविष्कार, ये खाली ये, खाली ये, बघायला ये ना. पाणी बघ किती पाणी आहे. या वर्षीच बरं का लवकर हे व्हायला लागले. या वर्षी पाऊस जास्त झाला त्याच्यामुळं हे लगेच व्हायला लागले हे कडा. तर बघा आम्ही मस्त असं कड्यावर आलेलो आहे आणि पाणी बघा कसं वाहत आहे. या वर्षी म्हणजे लवकरच हे व्हायला लागलं पाणी, कारण लवकर पाऊस आलाय ना त्यामुळे. तर बघा एवढं अवघड याच्यामध्ये या भाज्या खुडायला लागत होती. तुम्हाला असं वाटत सोप्या जाते, रानामध्ये फिरल्याशिवाय काट्याकुट्यामध्ये गेल्याशिवाय भाज्या भेटत नाही. तर मला म्हणजे सपोर्ट करा. हे बघा इथं भाजी आता मी खुडीते, भरपूर भेटले. लय थकले कारण आज हे ना डायरेक्ट खाली गेलो होतो, चढ आहे जास्त हे. बापरे, आता लय थकले, आता चालले घरी. मस्त भाजी बनवणार आहे, चला मग. तर बघा एवढी भाजी आणलेली आहे. घरी आल्यानंतर मी मस्त अशी फ्रेश झाले आणि थोड्या वेळ आराम केला. मग आता मस्त अशी भाजी बनवणार आहे मी, तर तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर ना म्हणजे आपल्या पोटामध्ये जंत होतात नाही का, लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या पण होतात जंत. तर त्याचबरोबर परत पोट दुखायला लागल्यावर ही भाजी नक्की खावी, त्यामुळं बराच आराम भेटतो नाही का ही भाजी खाल्ल्यानंतर. त्याच्याबरोबरच पोट पण आपलं साफ होतं ही भाजी खाल्ल्यानंतर. तर चला आम्ही मस्त असा ही भाजी नाही का, हे बघा हे देठं नाही काय ते, तर हे देठत नाही का, हे मी ना नाही घेणार आहे, हे कवळी कवळीचे पानत नाही का तेच घेणार आहे. तर आता मी ना कापून घेते ही भाजी.
कोवळी कोवळी पानच घेणार आहे मी, देठांची नाही बनवणार. देठांची पण बनवतात ते. देठांची जर बनवायची असेल ना तर बघा हे नाही काही असे दोरे येते, हे बघा ते नाही का ना, हे बघा हे असे दोरे नाही का, हे दोरे काढून टाकायचे आणि मग बनवायचे, छान लागते. पण हे बरेच लय भाजी आहे ना माझ्याकडं, तर मी आता कवळ्या कवळ्या पानांचीच बनवणार आहे. तर आता मी कट करून घेते.
नाही दिसत तुला एखादं.
तर बघा असे कवळे कवळे घ्यायचे हे पानं, हे देठं नाही घेणार मी आता. तर ना आता ही भाजी नाही का मस्त अशी बारीक बारीक कापून घ्यायची. इकडे बघा थोडीशी कापून ठेवली होती मी, पण कापले, आता मी वाटीमध्ये टाकून घेते. अशीच सगळी भाजी कापून घेते मी. तर आता भाजी कापून झाले, तर आता मी ना 2-3 पाण्यानं मस्त धुवून घेते. तर बघा भाजी पण धुवून घेतले. तर आता मी वाफवायला ठेवणार आहे भाजी, म्हणजे 1-2 उकळीच का, म्हणजे थोडीशी उकळी आली का लगेच काढून घ्यायची, जास्त वेळ नाही शिजवायची भाजी. तर आता मी ना गरम पाणी केले बघा कढईमध्ये, आता याच्यामध्ये भाजी टाकून घेते. तर बघा आता भाजी शिजते, आता झाकण ठेवते मी. तर बघा भाजी शिजलेली आहे. तर आता मी नाही उतरून घेते खाली, कारण की ना थंड झाली का मग हे चांगली पिळून घ्यायची, पाणी ना त्याच्यामध्ये. भाजी थंड होते ना तोपर्यंत मी कांदा आणि हिरवी मिरची ना कापून घेते. तर बघा कांदा कापून झाले, तर आता मिरच्या कापून घेते. तर बघा भाजी पण थंड झालेली आहे, तर आता मी पिळून घेते, कारण याच्यात पाणी राहते ना, बघू शकता. ताटामध्ये काढून ठेवते.
तर बघा सगळी भाजी पिळून घेतली, म्हणजे पाणी काढून घेतले मी भाजीतलं. तर आता या मस्त अशी फोडणी देणार आहे मी भाजीला. तर बघा आता मस्त चूल पेटलेले आहे आणि मी आता तवा ठेवते. तर बघा तवा पण तापलेले आहे. आता याच्यात तेल टाकून घेते. घ्या शॉर्टला. तर बघा तेल पण तापलेले आहे. आता मी हिरवी मिरची टाकून घेते. मिरच्या पण चांगल्या परतले ते. आता याच्यामध्ये ना कांदा टाकून घेते. हां, तर लक्षात आहे. तर बघा असा छान असा म्हणजे कांदा पण चांगला परतून घ्यायचा. कांदा पण चांगला परतून घेतलाय. तर आता याच्यामध्ये ना मी ही शिजून घेतलेली भाजी नाही का ती टाकून घेते. तर आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. याच्यातच थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे मी. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही तर टाकू नका, तसं काय नाही. मस्त अशी भाजी मी परतून घेते. त्यासले 2 मिनटं परतायची, कारण की आपण हे भाजी नाही का शिजून घेतली होती नाही का पाण्यामध्ये, त्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही. तर बघा भाजी तयार आहे. तर बघा मी आता भाजी आणि चपाती खाऊन दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणशाल का नाही भाज्याच बनवते का बरं, ही खाऊन दाखवते नाही का. मी प्रत्येक भाजी ना खाऊन दाखवते, का परत म्हणायला नको का बरं या भाज्या बनवतात ते आणि खातेत का नाही, नाही का. त्याच्यामुळे मी तुम्हाला खाऊन दाखवते. आम्ही ना जेवढ्या भाज्या बनवतो ना सगळ्या भाज्या खातो, आणि उलट आम्ही एवढ्या भाज्या बनवल्या ना तर उरत सुद्धा नाही अशा, म्हणजे काय ना म्हणजे थोडीशी बनवतो ना, त्याच्यामुळे कधी कधी आईला त्यांना तर पुरत नाही, आम्हीच खाऊन घेतो. इतक्या भारी लागतात भाज्या. तर तुम्हाला ही भाजी खाऊन दाखवते. एकच नंबर झाले. पहिल्यांदाच खाल्ले आणि पहिल्यांदाच बनवले. baflichi bhaji ना वेगळी बनवायची होती, म्हणजे असं मुगाची डाळ टाकून किंवा हरभऱ्याची डाळ टाकून नाही करतात ती, सकाळी भिजायला लागते आणि मग करायला लागते नाही का. तर पण पहिल्यांदा आम्ही शोधायला गेलो, म्हटलं आमच्या रानामध्ये भेटते का नाही, नाही का इकडं, त्याच्यामुळं आम्ही तिकडे शोधायला गेलो होतो. तर आम्हाला भेटली भाजी, मग म्हटलं भेटते का नाही, त्यामुळं मी ना तेल कांद्यातच केली. तर तुम्हाला आजची म्हणजे भाजी आणि व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.